Madhura रे लवितये पिसारा, मयुरा रे मयुरा रे मयुरा रे मयुरा रे मयुरा रे मयुरा रे लवितये पिसारा.
91.9 आपलं FM, आपल्या माणसांचं आपलं FM.
Jain तीर्थभूमीचे गंध फक्त 91.9 आपलं FM वर. सादरकर्त्या प्राध्यापक प्रतिमा चौगुले.
नमस्कार. आज आपण भेट देणार आहोत एका अतिशय चमत्कारिक अशा तीर्थक्षेत्राला, जिथं केवळ दर्शनानं संकट दूर होतात आणि मन शांततेनं न्हावून निघतं. चला तर मग करूयात आजची अनोखी यात्रा श्री दिगंबर जैन मंदिर अतिशय क्षेत्र पनागर, मध्य प्रदेश इथं. पनागर हे तीर्थ अतिशय क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे आणि इथं आहेत एक दोन नाही तर 6 मंदिरं, ज्यामध्ये 25 वेदिका आहेत. पवित्रता, सौंदर्य आणि चमत्कार यांचा संगम असलेलं हे ठिकाण, जिथं भगवान शांतीनाथजींची 9 फूट उंचीची खड्गासनातील मूर्ती आणि 5 फूट उंचीची पद्मासनातील भगवान पार्श्वनाथजींची मूर्ती विराजमान आहे. या दोन्ही मूर्ती पाहताना भक्तांच्या डोळ्यात नांदणारी श्रद्धा अगदी स्पष्ट दिसते. मंडळी, पण खरी ओळख मिळवून दिली या क्षेत्राला एका अविस्मरणीय अशा चमत्काराने. इथे पंचायतन मंदिरात आहे एक अतिशय सुंदर 20 मीटर उंचीची भगवान ऋषभदेवजींची कायोत्सर्ग मूर्ती. म्हणतात या मूर्तीमुळेच या ठिकाणाला अतिशय क्षेत्र म्हणून ओळख मिळाली. चमत्कार, अनुभूती, श्रद्धा सगळं काही एकत्र अनुभवायला मिळतं. इतकंच नाही तर मंदिरात एक सुंदर समवशरण प्रतिकृती म्हणजेच समेत शिखरजीचं प्रतिरूप सुद्धा पाहायला मिळतं. आणि भक्तांचं विशेष आकर्षण असलेली भगवान पार्श्वनाथजींची मूर्ती, जी सौंदर्य आणि चमत्कारासाठी प्रसिद्ध आहे. हे मंदिर काही वर्षांपूर्वीच सुंदर रीतीनं दुरुस्त केलं गेलं आणि आता अधिक आकर्षक आणि भक्तिरसात ओथंबलेलं झालंय. चलूयात आता सांगलीतून पनागरकडे.
सांगलीतून तुम्ही ट्रेन किंवा बसने जबलपूरपर्यंत पोहोचू शकता, कारण पनागर हे जबलपूरपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर आहे. जबलपूर हे मोठं शहर असल्यामुळं रेल्वे, रोड आणि फ्लाईट या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. तिथून टॅक्सी किंवा स्थानिक बसने आरामात पनागर गाठता येतं. डोंगर नाही, चढण नाही, त्यामुळे ज्येष्ठ नागरिक आणि कुटुंबासाठी अतिशय योग्य ठिकाण. पनागर आणि जबलपूरमध्ये अनेक धर्मशाळा, विश्रामगृह आणि हॉटेल्स उपलब्ध आहेत. धार्मिक भावनेसोबत निवासाची, भोजनाची आणि सोयी सुविधांची काळजी सुद्धा घेतलेली आहे. जर तुम्हाला चैतन्याचं सर्वोच्च रूप अनुभवायचं असेल तर या इथे शरद पौर्णिमेच्या दिवशी. त्या दिवशी इथं भव्य उत्सव भरतो. हजारो भाविक एकत्र येतात आणि मंदिर परिसर भक्तिरसात न्हावून निघतो. मित्रांनो, पनागर हे ठिकाण म्हणजे एक अतिशय अनुभव आहे. इथं मूर्ती केवळ पाहिल्या जात नाहीत, तर त्या अनुभवल्या जातात, मनातून, आतून, हृदयातून. जर तुमच्या जीवनात अडचणी, प्रश्न किंवा आत्मिक गोंधळ असेल तर इथे एकदा नक्कीच या, दर्शन घ्या आणि अनुभवा चमत्कार. कारण जिथं श्रद्धा असते तिथंच चमत्कार घडतो. हेच होतं आजचं तीर्थदर्शन. पुन्हा भेटू नवीन एका तीर्थाच्या दर्शनात. तोपर्यंत मनात भक्ती कायम ठेवा आणि ट्यून रहा 91.9 आपलं FM वर. नमस्कार.
जैन तीर्थभूमीचे गंध फक्त 91.9 आपलं FM वर. सादरकर्त्या प्राध्यापक प्रतिमा चौगुले.
संकल्पना पार्श्वनाथ मुळे, कानडवाडी.
91.9 FM.
गाणं पावसातलं, पाऊस गाण्यातला.
प्रायोजक GS चहा, माझा चहा.
GS चहा. GS चहा, माझा चहा, कडक लज्जाचा उत्साही. GS चहा, माझा चहा.
माझा GS चहा.
ताजा गाणं पावसातलं, पाऊस गाण्यातला, फक्त 91.9 आपलं FM वर.
पाऊस म्हणजे आपल्या मनाचा राजा. त्याला पडावा वाटला पडतो, नाहीतर मग आहेच दुष्काळ. आपल्याला थोडंच त्याला कंट्रोल करता येतं. मग तोच ठरवतो रिमझिम बरसायचं की धुवाधार बरसायचं. पण कसाही बरसो, पाऊस पडताना बघणं हे अत्यंत आल्हाददायक, अत्यंत आनंददायक आहे. कधी उन्हाशी त्याचा लपंडाव चाललेला असतो, तर कधी बेधुंद सरीतून काहीच दिसेनासं होतं. असा हा पाऊस.
सोनेरी उन्हात,
हिरव्या रानात,
सोनेरी उन्हात हिरव्या रानात कोसळे असा हा पाऊस खुशाल.
सोनेरी उन्हात हिरव्या रानात कोसळे असा हा पाऊस खुशाल.
हवेत हलतो झुलतो डुलतो सरी सरींचा हा रुपेरी महाल. सोनेरी उन्हात हिरव्या रानात कोसळे असा हा पाऊस खुशाल.
पिसाट पाऊस सुसाट पाऊस,
पिसाट पाऊस सुसाट पाऊस डोंगर दरीत त्याचा दरारा.
कडेत पाणी भिजून भिजून झेलून वादळी त्याचा फवारा.
इथून तिथून कळेना कुठून वेगाने येई तो करीत चाल. इथून तिथून कळेना कुठून वेगाने येई तो करीत चाल.
हवेत हलतो झुलतो डुलतो सरी सरीचा हा रुपेरी महाल.
सोनेरी उन्हात हिरव्या रानात कोसळे असा हा
पाऊस खुशाल.
गाणं पावसातलं, पाऊस गाण्यातला, फक्त 91.9 आपलं FM वर.
Good morning once again. Rasika आहे तुमच्या बरोबर 91.9 आपल्या FM वर आनंद लहरीमध्ये. आणि आता वेळ झालेली आहे आजची भाग्यरेखा सांगण्याची.
सगळ्यात पहिल्यांदा मेष रास. अतिविचारानं तुमच्या मनाला किंवा मेंदूला थकवू नका. तुमच्या निर्णय क्षमतेवर परिणाम होऊ शकतो. सो रिलॅक्स मोडमध्ये काम सुरू ठेवणं आज गरजेचं आहे. वृषभ रास, ओव्हर कॉन्फिडन्समुळे मे बी थोडीशी बेसावधगिरी किंवा बेफिकिरी येऊ शकते आपल्या वागण्यामध्ये. वेळीच सावध व्हा. प्रत्येक कामाच्या अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत त्याच स्किलनं, सावधगिरीनं काम करणं आज गरजेचं आहे. मिथुन रास, काम पूर्ण करण्यासाठी थोडीशी एक्स्ट्रा एनर्जी आज वापरावी लागेल, तेव्हा उगाच नको त्या ठिकाणी वेळ किंवा तुमची एनर्जी वेस्ट करू नका. योग्य त्या ठिकाणी ती इन्व्हेस्ट करा. कर्करास, काही नवीन स्किल्स शिकणं, छंद जोपासणं किंवा अभ्यास करणं यासाठी वेळ काढून ठेवा. तुमच्या मानसिक स्वास्थ्यासाठी, प्रगतीसाठी ते गरजेचं आहे. सिंहरास, आज सेल्फ केअर, स्वतःची काळजी महत्वाची आहे. मग ती स्वतःच्या स्वास्थ्याची असेल, मानसिक स्वास्थ्य असेल किंवा शारीरिक स्वास्थ्य असेल. काळजी घ्या, विश्रांती घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन उत्साहाने पुढे काम करता येईल. कन्या रास, शेजारी किंवा नातेवाईक किंवा मित्रमंडळींच्या सहकार्यानं काही महत्वाची कामं आज पूर्ण करणार आहात. So say thanks to them दिल से. तुळरास, काही महत्वाच्या लोकांनी आजच नाही तर मागं सुद्धा दिलेले सल्ले नक्की तुम्ही आज आठवायचे आहेत, लक्षात घ्यायचे आहेत, त्याप्रमाणे कृती करायची आहे, तर तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल, यश मिळेल. वृश्चिक रास, अपयश ही यशाची पहिली पायरी हे कधीच विसरायचं नाही. आज एखादं अपयश मिळालं म्हणून मागं सरकायचं नाही, प्रयत्न सुरूच ठेवायचे. आज हातातलं काम तुम्हाला नक्की यश देईल, फक्त सातत्यानं प्रयत्न सुरू ठेवा. धनुरास, जस्ट स्टे सिम्पल. कोणतंही प्रलोभन किंवा पक्क्याला भुलू नका. साधे सोपे सरळ राहा, साधे विचार ठेवा, शांतपणे काम करत राहा आणि मस्तपैकी एक छान दिवस लाईफमध्ये ऍड करा. मकर रास, एखादी नवीन जागा किंवा नवीन प्रॉपर्टी तुम्ही खरेदी करणार असाल तर लोकेशनचा नीट विचार करा. भविष्यामध्ये ती जागा खरंच फायद्याची ठरेल का वगैरे वगैरे असे विचार करा. आवश्यक असेल तर तज्ञांचा सल्ला सुद्धा नक्की घ्या. कुंभरास, दीर्घकालीन भविष्याचा विचार करून आज तुम्ही एखादी इन्व्हेस्टमेंट प्लॅन करू शकता. सगळ्यात शेवटी मीन रास, परिस्थितीला किंवा माणसाला दोष देत राहू नका. Don't be complainers, just be creators. All the best. So ही होती आजची 12ही राशींची भाग्यरेखा. गाईडलाईन्स तुम्हाला मिळाल्यात, या पद्धतीनं तुम्हाला तुमचा दिवस प्लॅन आउट करायचा आहे. तेव्हा चला उठा, कामाला लागा. आणि आता इथे मला परमिशन पण द्या तुम्हाला टाटा बाय बाय म्हणण्यासाठी. पण तुम्ही नक्की ऐकत राहा 91.9 आपलं FM.
खडसंघाळ तुऱ्याला गाला, खडसंघाळ तुऱ्याला गाला, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा. मूळ जमीन काळ सोन, त्यात नामांकित रुजल बियाण. तुझा ऊस मान जोमान, तुझा ऊस मान जोमान, आता भातानं उभारी धरली, पेरा पेरात पाखर भरली, नाही वाढीत जागा उरली. रंग पानांचा हिरवा ओला, रंग पानांचा हिरवा ओला, तुझ्या उसाला लागल कोल्हा, अगं तुझ्या उसाला लागल कोल्हा, तुझ्या उसाला लागल कोल्हा ग, तुझ्या उसाला लागल कोल्हा.